मी मुला मुलींना एक गोष्ट नेहमी सांगत असतो की नकाराला सुद्धा होकारामध्ये बदलता येतं, परंतु त्यासाठी तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाची उंची वाढवावी लागेल. 60 ते 70% मुला मुलींची लग्ने हे ज्याच्यावरती जीवापाड प्रेम केलेलं असतं त्याच्यासोबत होत नाहीत. मग मनात एक आणि संसार दुसऱ्यासोबतच करावा लागतो आणि मग यातूनच डिवोर्स आणि एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचे प्रकरण घडतात. आता मूळ मुद्दा असा आहे की लव्ह मॅरेजला घरातून विरोध का होतो? एकतर इंटरकास्ट किंवा इंटर रिलिजन रिलेशनशिप असतं, शिक्षणामध्ये तफावत असते, किंवा मग त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं किंवा त्या मुला मुलीच्या घरच्यांचं समाजामध्ये नाव खराब असतं, किंवा मुलगा व्यसनाच्या आहारी गेलेला असतो. असे बरेच कारणे असतात. परंतु एवढे सारे प्रॉब्लेम्स असताना सुद्धा त्या व्यक्तीसोबत जर लग्नच करायचं असेल, तेही घरातल्यांना मनवून, घरातल्यांना न दुखावता, तर यावरती एकच उपाय आहे. अशा चक्रव्यूहात अडकलेल्या प्रत्येक मुलाने आणि प्रत्येक मुलीने स्वतःला एकच प्रश्न विचारावा की आपलं कर्तृत्व काय आहे, आपलं घरामध्ये स्थान काय आहे, आपल्या मताला, आपल्या शब्दाला घरामध्ये किंमत किती आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, यशस्वी लोक आपल्या मर्जीने आपला जोडीदार निवडतात, आपल्या इशाऱ्यावरती लोकांना नाचवतात, आपल्या चुकीला सुद्धा लोकांना बरोबर म्हणायला भाग पाडतात, कारण कर्तृत्वाने त्यांनी त्यांचं स्थान निर्माण केलेलं असतं. नाहीतर हल्ली रिलेशनशिप ब्रेक झालं की बऱ्यापैकी सर्वच जण घरातल्यांना दोष देतात आणि एकमेकांच्या नावाने खडे फोडत बसतात, रडतात आणि स्वतःला त्रास करून घेतात. याला काही अर्थ नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, घरातील लोकांना कधीच वाटत नसतं की आपल्या मुलाबाळांचं वाईट व्हावं. त्यामुळे कर्तृत्वाने मोठे व्हा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत लग्न करून देण्यासाठी घरातल्या लोकांना भाग पाडा.